राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha समाजाचं आंदोलन सुरू आहे, रस्ता रोको, चक्का जाम वगैरे सगळं सुरू आहे आणि सगळं नियोजन पद्धतीनं सुरू असताना काहीतरी पोलीस लोकांनी हे करायचं, मराठा आंदोलनांना चिरडायचा प्रयत्न करायचा, येऊन लाठीचार्ज करायचं, शिवीगाळ करायची, मारहाण करायचं आणि नंतर मग मराठा आंदोलक बिघडले, पेटले किंवा त्यांनी काय रागाच्या भरात काय बोलले की मग त्या आंदोलनाला गालबोट लागल्यासारखं करायचं. हे सगळे फालतू धंदे आहेत आणि मला वाटतं की असल्या गोष्टी करण्याची काही गरज नाही आहे सरकारला. खरं तर आरक्षणाचा विषय त्या दिवशी विधानसभेत जेव्हा विशेष अधिवेशन घेतलं त्यावेळेला मिटवून मोकळं करायला पाहिजे होतं. येणाऱ्या विधानसभेचं आणि लोकसभेचं मतदान आहे पुढं, त्या दृष्टिकोनातून हे सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. पण एकाला खुश करायचं, एकाला नाखुश ठेवायचं, ह्याच्यामध्ये काय होते माहिती आहे का, खुश होणाराही नाखुश होतोय फ्युचरमध्ये. लक्षात घ्या ही गोष्ट. आज मला सांगा, एका ठिकाणी मराठा आंदोलनाचं म्हणजे मराठा समाजाचं आंदोलन सुरू होतं, रस्ता रोको आंदोलन चालू होतं आणि ते नियोजन पद्धतीनं सुरू होतं. त्या संदर्भातली काल त्या पोलीस जवळच्या मधल्या संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी रीतसर तशी तक्रार म्हणजे आपली विनंती केलेली, अर्ज दिले होते की आम्ही उद्या सकाळी या या ठिकाणी अशा अशा पद्धतीच्या आंदोलनं करणार आहोत. मग हे सगळं असताना अचानक पोलिसांनी पी आयनी येणं, त्यांच्यावरती लाठीचार्ज करणं, त्यांना त्यांच्यातल्या चार पाच महिलांना शिवीगाळ करणं, परत त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाणं, ह्या सगळ्या गोष्टींनी आता काय होणार आहे सिद्ध? किंवा ही गोष्ट बऱ्याच ठिकाणी जागोजागी झालेली आहे. तुमच्याही आजूबाजूच्या परिसरात परिसरात जर ही गोष्ट अशी घडली असेल तर मला कमेंट करून सांगा किंवा आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला त्याचे फोटोज, व्हिडिओ पाठवा. मी माझ्या चॅनलवरती डेफिनेटली ते पसरवायचा प्रयत्न करीन, टाकायचा प्रयत्न करीन. पण मला असं वाटतंय की मुळात आंदोलन चिरडायचा प्रयत्न करू नका. सरकारला माझी विनंती आहे, तुम्ही ऑलरेडी एकदा आंदो आरक्षण आपलं हे एकदा तुम्ही आरक्षण देता देता तुम्ही फेल झालेला, तुमच्याकडे खूप चांगला चान्स होता की वीस ज फेब्रुवारीला ज्यावेळेला तुम्ही विशेष अधिवेशन घेतलं त्यावेळेला मराठा समाजाचं जी मागणी तुम्ही वाशी या ठिकाणी मागणी मान्य केली होती ती मागणीवरती जर अंमलबजावणी केली असती आणि विशेष अधिवेशनात जर सगळ्या सोयऱ्यांचा कायदा तयार केला असता तर ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज लागली नसती मराठा समाजांना. आणि इथून पुढचं मला असं वाटतं की मराठा समाजाने ध्यानात ठेवावी, प्रत्येक ज्याच्यावरती गुन्हा दाखल होईल ना त्यासाठी सरकार जबाबदार आहे. कारण सरकार जबाबदार ह्याच्यासाठी आहे, वीस तारखेला मराठा समाजाचे जी विशेष मागणी अधिवेशन बोलवलं होतं मराठा आरक्षणासाठी, त्या आरक्षणामध्ये अधिवेशनात जर ह्यांनी कायदा तयार केला असता सगळ्या सोयऱ्यांचा आणि जर मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं तर आज ही मराठा समाजांना रस्त्यावर उतरायची गरज लागली नसती आणि आज मराठा समाजांना लाठी खायची किंवा पोलिसांच्या शिव्या खायची किंवा इतर कुठल्याही अधिकाऱ्याची दमदाटी सहन करायची गरज पडली नसती. ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार सरकार आहे आणि सरकारला जसं मरा आता मला एक गोष्ट कुठली आवडली माहिती आहे का मराठा समाजाची, आज मी आता एक व्हिडिओ बघत होतो की एका ठिकाणी पोलिसांनी त्यांना घेऊन गेले, उचलून घेऊन गेले, अरेस्ट करून गेले, तर तिथल्या गावातले किंवा आजूबाजूच्या गावातले जेवढे मराठा समाज होते आंदोलनाला आलेले किंवा आंदोलनाला आले नव्हते असेही काय समाजातले लोक होते, ते सगळे लोक पोलीस स्टेशनच्या एरियात जाऊन बसले, पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन बसले की आम्हालाही अटक करा आणि आम्हाला इथं अरेस्ट करा. असं जर प्रत्येक ठिकाणी धनगर समाजामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी करू शकता आपण की बाबा जर कुठला पोलीस अधिकारी आपल्या आपल्या समाजातल्या एखाद्या तरुणाला जर अटक करून घेऊन गेला किंवा पोलिसांनी जर आंदोलन दाबायचा प्रयत्न केला, जेवढं पॉसिबल आहे तेवढं समाजाने जर पोलीस स्टेशनला घेराव घातला आणि पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलं की आम्हालाही तुम्ही आरक्षण अटक करा आणि आम्हालाही जबरदस्तीनं तुम्ही नाही का जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनला ठेवा, आमचं खाणं पिणं राहणं राहणं मुतणं सगळं तुम्ही सांभाळा. आणि हे जर असं केलं तर पोलिसांचं सुद्धा काय चालणार नाही. आणि माझीही विनंती पोलिसांना, पोलिसांचं बघा, पोलिसांना आपण काही बोलू शकत नाही, पॉलिटिकल प्रेशर असेल ना पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात जबरदस्तीनं त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध जाऊन सुद्धा. तर पण मला असं वाटतं की या सगळ्या घडामोडीमध्ये गोष्टींमध्ये डेफिनेटली सरकारचा हात आहे. सरकार हे आरक्षण कुठंतरी, हे आंदोलन कुठंतरी चिरडण्याचा प्रयत्न करते आणि सरकारची इच्छा आहे की आंदोलन एका वेगळ्या दिशेला जावं आणि त्याच्यानंतर स बद ह्या समाज मराठा समाजाची बदनामी व्हावी मोठ्या प्रमाणामध्ये की मराठा समाजाने जाळपोळ केली, मराठा समाजाने आंदोलन चिरडलं, अमकं केलं, तमकं केलं, फलान केलं आणि शेवटी मराठा समाजाची बदनामी करायची, जेणेकरून मराठा समाज आता स्वतःलाच नंतर समजेल की अरे हा आपल्याकडनं खूप गोष्टी झाल्या, आता आपण काय दोन चार महिने थांबूया, काय जास्त बोलू नये. ह्या गोष्टीचा फायदा त्यांनी इलेक्शनमध्ये घ्यावं. मला वाटतं ही सरकारची मानसिकता आहे, पण ही सरकारची मानसिकता मराठा समाजाकडनं आणि सगळ्या समाजाकडनं ठेचून काढली पाहिजे. का शेवटी समाजासाठी सरकार आहे, सरकारसाठी समाज नाही कोणता. मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये जर काय अशा घडामोडी घडत असतील तर मला इंस्टाग्राम लिंक मी खाली डिस्क्रिप्शनला देतोय, त्या मला इंस्टाग्रामला डी एम करा. प्रत्येक घटना तुमच्याजवळ आजूबाजूचे काही व्हिडिओ फोटोज असतील तर मला पाठवून द्या, मी ते आपल्या चॅनलवरती टाकायचा प्रयत्न करेल आणि ह्याच्या संदर्भात मी तुम्हाला अपडेट अजून देतच राहीन. तुर्तास हा व्हिडिओ थांबवतो. जय शिवराय, जय मल्हार.